माझं नाव विद्या दीपक सूळ. आम्हाला रेशनिंग पहिल्यापासून मिळत होतं, पण आदर्की बुद्रुक आम्हाला रेशनिंग पहिल्यापासून भेटत होतं, पण रेशनिंगवाल्याने आम्हाला काही दिलं नाही पहिल्यापासून. तर कोरोनाच्या काळी पण भेटलं नाही आम्हाला. आमचे सासरे ऑनलाईन बघितलं, आम्हाला रेशनिंग मिळतं आहे. आम्ही रेशनिंग दुकानात गेलो, पण ते म्हणले तुम्हाला भेटतच नाही. कोरोनाच्या काळात आमच्या अशी परिस्थिती होती, आम्ही एक एक दोन दोन किलो आणून धान्य आम्ही खाल्लं. पण त्यात रेशनिंगवाल्याला म्हणलं आमचं रेशनिंग आम्हाला द्या, तर ते म्हणले तुम्हाला भेटतच नाही रेशनिंग, तुमचं चालू करतो करतो म्हणून केलंच नाही चालू. आणि मग ऑनलाईन बघितल्यानंतर ना आम्हाला समजलं की आम्हाला पहिल्यापासून रेशनिंग भेटतं, पण ह्यांनी काय आम्हाला दिलं नाही.
मला रेशनिंग पाहिजे तर आम्हाला म्हणतात तुम्हाला काय गाडीच आहे, तुम्हाला घरच आहे, दुकानच आहे, पण आम्हाला रेशनिंगची गरजच आहे ना. कोरोनाच्या काळात कुणी आम्हाला रेशनिंग दिलं आणि कुणी काय आम्हाला सहकार्य तर केलंच नाही. आणि आमचं धान्य असून आम्हाला ते 20, 22, 25 रुपयांनी देणार. आम्ही म्हणलं ना आमचं थोडं तरी आम्हाला द्या, तर नाही, तुम्हाला 2 सिलेंडर आहेत. मग असं का? मग सगळ्यांना सिलेंडर आहेत की, पण सगळ्यांना दिलं पाहिजे ना. का
रेशनिंग नाही अशी काय शासनाची पद्धत आहे का? सरकारी नोकर असला मग तो काय त्याच्यापुरता, काय काय मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत, मग त्याचं काय करायचं?
दक्षता कोणच घेत नाही गावातले सरपंच.
हा.
माझं नाव सचिन सर्जेराव पोळ. मी आदर्की बुद्रुकमधला रहिवासी आहे. आमच्या आदर्कीतील रेशनिंग दुकानदार निंबाळकर त्यांनी याच्या पाठीमागे म्हणजे पहिल्यापासूनच की लोकांना अशी चुकीची माहिती देऊन की तुमच्याकडे टू व्हीलर गाडी आहे, तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, तुम्हाला सगळ्यांना कुणाला रेशनिंग मिळत नाही. आणि ह्याचा गैरफायदा घेऊन त्यांनी काय केलं, आता माझं नाव एका रेशनिंग कार्डमध्ये टाकायचं आणि ते पूर्ण धान्याचा काळा बाजाराने विकायचं. ते पूर्ण आनंदाचा शिदा म्हणा हे म्हणा, पूर्ण धान्य त्यांनी कुजवून घालवलं, पण लोकांच्या मुखात जाऊन दिलं नाही. आणि यांचे सासरे त्यांच्यात दमदाटी दिल्यामुळं हार्ट अटॅकनं एक्सपायर झाले ते त्याच दिवशी, ज्या दिवशी ग्रामसभेत बोलले ते त्याच दिवशी त्यांना अटॅक आला आणि ते एक्सपायर झाले. जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आम्ही, ह्यांना पण निवेदन दिलेत, तहसीलदारांनी निवेदन आणि डायरेक्ट तहसीलदारांनी डायरेक्ट जागेवरती येऊन पंचनामा सुद्धा त्याचा केला आहे. आणि पंचनामा करून त्यांनी त्याची ऑर्डर दुकान बंद केलं. परंतु आयुक्तांच्याकडे त्यांनी अपील केलं, आयुक्तांनी परत त्यांना परमिशन दिलेली. जर ही परमिशन कायम जर राहिली तर ह्याचा उद्रेक मोठा होईल आणि आम्ही ते दुकान चालू देणार नाही. सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरून आम्ही ते दुकान बंद करणार आणि जो काही पुढचा जबाबदार असेल ते शासन त्याला जबाबदार असेल. हा, त्याच्यात हस्तक्षेप महाराज रामराजांचा याच्यात राजकीय हस्तक्षेप आहे. त्यांनी फोन करून ते चालू करून दिले ते रेशनिंग. आणि रामराजांना एवढं माझं सांगणं आहे की ह्या असल्या गावच्या ह्याच्यासाठी तुम्ही लोकांना वेठीस धरू नका, तुम्ही पण लोकनेते आहात.